मी आता चाललो आहोत, कुठे चाललोय आपण?
आपण गार्डनला चाललो.
गार्डनला चाललो, Hiranandaniला ना?
हा
पोवईच्या Hiranandaniला आम्ही चाललो आहोत. आणि आता तिथे गेल्यानंतर एरिया आपण बघूयात. आमची सृष्टी वहिनी आम्हाला गाईड करणार आहे आता. मला काय तिथं जास्त काय माहित नाही.
हा
आणि ह्या पोरांचं चिलीबिली बघा काय चाललंय. हे होतंय नाही आज खायला घेऊन तुमचं? अरे था चला लवकर आवरा, जायच्या अगोदर यांचं खायचं सामान सुरू आहे. ए एक एक ज्ञान चला, उगं वागवाय ना कुठे बिना कामाच पुन्हा लई जास्त. हा चला चला, छान आहे, चला तिकडं तिकडं बिलिंग करा, नाही तर ओरडत बसते ते. काय आम्ही आता रिक्षातनं चाललोय, पाच मिनिटावरतीच आहे, पण पोरांना काय चालायचं नाही. मग म्हणजे चला आता रिक्षातनं जाय, आमची वहिनी काही दिसत नाही.
मॉल नाही बाळा, हे हॉस्पिटल आहे, Hiranandani hospital.
आहे ना?
हे बघा मी, हे बघा.
अरे वा मस्त आहे. पुढे पुढचा व्ह्यू बघूयात, पुढचा व्ह्यू बघूयात. ओके काय
हा
I B S.
I B S,
एवढं मोठी बिल्डिंग कधी बघितले.
एवढे मोठे बघा कारंजे, फुलां हे पाण्याचे कारंजे बघू शकता.
हे बघा पाऊस. हे बघा वाव.
Hiranandaniचा एरिया आहे, खूप छान असं वाटतं एकदम बघून, वेगळं स्ट्रक्चर आहे बिल्डिंगचं वगैरे.
हे बघा लाईट.
हे काय आहे?
हे बघा वाव,
गॅलरी.
हा गॅलरिया.
केवढं मस्त दिसतंय.
अरे बघा मुंबईचं ट्रॅफिक किती
हे बघा वाव. हा असं वाटतं की कुठे मेहल मध्ये आलो.
किती मस्त वाटतंय. असं वाटतंय कुठे आले आपण,
मेहल
फॉरेन कंट्रीमध्ये आलंय.
मेहल मध्ये आले असं वाटतंय.
मेहल.
पोरांना भारी वाटायला आले बाहेरच्या.
हे बघा आता क्रिसमस.
हा
मम्मी मम्मी ते बघा सांता.
असं वाटतंय की काय आहे, काय सांता, असं वाटतंय आपण बाहेरच्याच देशात गेलो का काय.
हे बघा
आ बघितला वा,
नवीन.
हे डीमार्ट आहे, पहिले एकदम जुनं डीमार्ट आहे.
सगळ्यात पहिलं.
हा आम्ही आता ऑलमोस्ट पोहोचलेलो आहोत. लेफ्ट साईडलाच गार्डन आहे.
बापरे काय अरे आलोय.
चलो आ गया.
आलोय, आम्हाला घेऊन आलाय तुम्ही आता.
हा तुला नाही यायचं आता इकडं देख बघ आता तुला
चला चला पोरांनो उतरा पटपट लवकर, हळूहळू वहिनी. ए पोरांनो थांबा की, पुढे जाऊ नका, चला. हे गार्डन सृष्टी कोणता आहे हो?
Hiranandani
Srushti
heritage garden.
Heritage garden मोठा आहे ना गार्डन,
ही एवढं खेळण्यासाठी एवढंच आहे.
खेळण्यासाठी गार्डन हे आहे. बघूया आत गेल्यानंतर. पोरं कशी चालेल पुढे पळत, आज जागा भेटली पाहिजे ना, हाय ना सृष्टी? ह्याला ते झोक्यावर वगैरे बसायला. गेली कुठे?
चला आता तुम्ही ह्यांचा ब्लॉग काढा.
कशाचा काढू?
पोरं खेळतात त्याचा काढा.
पोरं खेळायला लागले, पोरांचं काय खेळणं सुरू झालं. विहान गेला बाबा, विहान आणि चैतू. सृष्टी तुम्ही कशामध्ये जाताय? अरे कुठे गेला विहान? इथे आहे वे. मस्त असं आहे एकदम, जुनं आहे एकदम ना, त्यामुळे स्ट्रक्चर वेगळंच आहे. विहान वरती गेला बाबा. हे हळू जा हा विहान. अरे चैतू, मला वाटतं चैतू पलीकडे आहे काय? चैतू इकडे आली हा. हा इथं वरती गेला द्यायला. अरे वा, सृष्टी छान येते एक चढायला. चैतू आणि सृष्टी दोघी जण लागले त्या. अरे बरं असू दे, चप्पल काढली की रुतल. सृष्टी खाली घ्या ना हळूच. पोरं कसा एन्जॉय करायला ते बघा, मस्त असा एन्जॉय सुरू आहे. चल ते प्रॅक्टिस असते, आपण कत्र येणार.
चला बस झालं.
चला आपण आता दुसरीकडे जाऊया.
दुसरीकडे राईड वगैरे काय नाही, असंच फिरायचं.
होय बरं चला जाऊया आपण, गार्डन बघूयात, फुलांचं गार्डन.
जे गार्डन आहे ना ते खूप जुनं आहे. Hiranandaniच्या एरियामध्ये आहे हेरिटेज गार्डन. आणि हे जे वेगवेगळे शेप्स वगैरे आहेत दगडांचे वगैरे आणि बदक वगैरे, हे बघायला खूप छान वाटते मस्त असं. आणि झाडं पण खूप वेगवेगळ्या प्रकारचे आहेत आणि खूप मोठं गार्डन आहे. गार्डनमध्ये खूप साऱ्या वेगळ्या वेगळ्या व्हरायटीज आहेत. म्हणजे एका साईडला मुलांसाठी खेळण्यासाठी केलेलं आहे, तर एका एका साईडला फोटोशूट वगैरे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. आणि खेळण्यासाठी पण खूप मोठा एरिया आहे. लोक पण खूप सारे आले आहेत.
बनवायचं तर व्हिडिओ बनवा, नाही तर फोटो नाही.
बरं आम्ही व्हिडिओ बनवते.
फोटो नाही.
बरं फोटो नाही, फोटो आमच्याकडे नो आला आहे, कारण आम्ही आता आ आम्ही काय करणार आहे आता, आम्ही खेळणार आहोत.
आणि
कशाला खेळणार आहे? ए कशाला खेळणार आहे तुम्ही लोक?
असंच डोळे बंद करून.
असे डोळे बंद करून आम्ही खेळणार आहोत सर्वजण.
आणि आम्ही बोलणार ना तिथं.
पोरांची खूप इच्छा आहे.
अरे माहिती आई, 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 तू जर तिथं जाणार ना बोलणार आम्ही धोका आहे.
हे याच्या इथंच बघा ऐका अगोदर काय.
म्हणून तू पाठीवर धोका.
हा ठीक आहे.
ठीक आहे द्या इकडं, मी घेते.
माझी पर्स घ्या.
चला या पोरांचा आपण बघूयात आता.
चला आता माझ्यावर नंबर आहे.
नंबर आहे ताईंकडे. चला
डोळे बंद करा आणि आम्ही कुठे बी पळणार.
ते चिखल वगैरे आहे, ते चिखल सांगा.
हा इथं चिखल आहे, चिखला इकडे यायचं नाही अजिबात. गोल गोल फिरवायचं दोन वेळा. हा ही बघा कशी करते ती करामध्ये पोरं. ही बघा कशी आता तंग डोळं उघडायचं नाही ते अजिबात, बघायचं नाही अजिबात. Cheating, no cheating. बघा आता लवकरात लवकर सापडा, नाही तर तुम्हाला शेवटपर्यंतच कंटिन्यू करायला लागेल. अरे यार हे काय आहे पुढे? दगड आहेत वेगळ्या वेगळ्या शेपची. जरा आता अंधार पडला ना त्याच्यामुळे काही व्यवस्थित दिसत नाही, तरी पण आपण दाखवायचा प्रयत्न करूयात. कोणत्या कोणत्या शेपची आहेत ती? चैतू कोणत्या कोणत्या शेपची आहे ती?
अ, थोडा हा
सी नावाचं आहे का नाही? सी चैतू नावाचं स्पेलिंग तुझ्या खाली बघ, चिक्कल आहे इकडे ये.
हा हाय सी.
हे शेप आहेत भरपूर सारे. हे गायज बघू शकता. हे कोणतं आहे?
ही आमची वहिनी आता कंटाळल्या खूप.
चला.
ही वियान पण बसला इथे ट्रायंगल.
तू बस, तू पण.
आता खूप कंटाळा आलाय ना खेळून खेळून, त्याच्यामुळे थोडीशी एक पोटपूजा करायला लागतं ना, त्यामुळे पोरांचं काय चाललंय, स्नॅक्स पार्टी सुरू आहे आता.
नाही, डोरिटोस.
काय काय घेऊन आले बाबा, घरातून बाहेर पडताना चालू त्यांचं, खायला घ्या खायला घ्या, आम्हाला तिथे गेल्यानंतर खायला लागतंय है ना.
हम्म
अहो नाही तर माझा उपवास आहे हो.
अर
<laughs> तरी मग ते असं का.
किलोमीटर नसेल का?
व्ह्यू पण मस्त आहे वरचा सगळ्या साईडने.
पाऊन किलोमीटर
हे बिल्डिंग्स आहेत त्या कशी आहेत, म्हणजे फ्लॅट्स आहेत का काय वेगळं, म्हणजे छान आहेत सगळीकडून साईडने बघू शकताय, छान
रेसिडेन्शियलच आहे.
माझं वाटतंय मेहल बांधलंय, मेहल.
वाटतं.
टोटल सगळं Hiranandani कन्स्ट्रक्शन आहे.
Hiranandani ना वेगळंच आहे कन्स्ट्रक्शन, छान वाटतं एकदम.
हा, युनिक आहे ना त्यांचं. Hiranandani म्हणजे त्यांचं वेगळं असतं ते, त्यांची एक स्टाईल असते ती त्यांच्या बिल्डिंगची.
हां मस्त आहे, एकसारखे सगळ्यांचे, छान पण वाटतं वेगळंच.
हा, फॉरेनचा फील येतो, फॉरेनच्या कंट्री.
हम्म फॉरेनचं येतोय.
बरोबर, चला खात खात.
चला आता जाऊया घरी.
हा, अंधार पडला.
साडे फ्रेंड्स आम्ही आता घरी चाललेलो आहोत.
काय बोलते का दीदी?
हे बघू शकता किती थंब दमले ती थकलेत सगळे <laughs> असं वाटतंय.
दहा पंधरा मिनिटं खेळून.
चाललोय आम्ही आता, वॉकिंग करतोय, चालत चाललोय ना.
चला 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 चला.
जाऊया आता, चला पटपट चला.
हे सोबत आपला ब्लॉग संपतोय. Bye bye.
अजून नाही संपतोय, अजून संध्याकाळ व्हायचे. आता आम्ही घरी चाललोय. हे बघू शकता पहा पाठीमागचा व्ह्यू आहे तो.
बाकी राहावा ना.
नाही जाणार आहे थोड्या वेळात. आता किंगस्टन ह्या बिल्डिंगमध्ये भरत जाधव, केदार शिंदे वगैरे हे मराठीचे जे हे आहेत ना ॲक्टर लोक, हर्षदा हर्षदा खांडविलकर वगैरे हे मराठी ॲक्टर आहेत ना, ह्या बिल्डिंगमध्ये राहतात.
हर्षदा खानविलकर, खानविलकर.
किंग स्टोन स्टोन बिल्डिंगमध्ये. ते Podar School आहे, Hiranandani एरियामध्ये येते, खूप मोठा आहे आतून.
हे बघा इथे झोका.
आता Podar स्कूलचं गेट आहे. I B S आहे आणि I B एसच्याच अपोजिट साईडला आहे doctor L H Hiranandani hospital आहे. खूप मोठं आहे हॉस्पिटल पण हे. हे बघू शकता गाईज. आपल्याला इथे यायला किती वेळ लागला असेल गार्डन पासून?
चैत्राली हाय. ये चैत्राली.
खूप सारं काय काय बघितलं.
आपण लय हळूहळू आलो, एक्सप्लोर करतोय.
I B S आणि Podar School आणि डॉक्टर एल एच काय होतं ते हॉस्पिटल, ते हॉस्पिटल पण झालं.
हा,
खूप सारं म्हणजे बघून झालेलं आहे आपलं आता. आणि आम्ही आता आलो आहोत घरी.
माझे पाय खूप दुखतायत, माझे पाय खूप.
ह्याच्या इथं पाय लागले दुखायला खूप आहे ना.
हा,
काय आहे का दहा मिनिटच चाललोय आणि लगेच पाय पण लागले दुखायला.
मग मी इथं बस.
काय काय बनवले?
आज बनवलंय आम्ही कांद्याची पात, भरलेली भेंडी
पात, कांद्याची पात, भेंडी ही बघू शकता.
आणि आहे इथे स्पेशल दाल तडका.
वाव, डाळ तडका बनवलाय.
पापड भाजलेत मस्तपैकी. सगळ्यांना खोकला झालाय म्हणून आम्ही फक्त भाजून ठेवलेत.
पापड <laughs> भाजून ठेवलेत. हा, खोबऱ्याची चटणी, ही तांदळाची खीर शिजते.
ही खोबऱ्याची चटणी आहे. ही आहे तांदळाची खीर आहे आपली. परत चपात्या आहेत, राईस बनवला आहे आणि मुगाचे भजी आपण बनवलेले नाही आहेत, बाहेरून आणलेले आहेत.
हा, राईस बनवलाय. वाव, मुगाचे भजी पण आणलेले आहेत बाहेरून.
हा हा बनवायचे होते पण बाहेरून आणण्याचा प्लॅन झाला, त्यामुळे आम्ही पालक भजी बनवायचे ठरवलेलं, तर आपण मूग भजी.
हा, बाहेरून. ओके, अच्छा अच्छा, ठीक. छान मस्त असं जेवण बनवलं आहे. खूप सारे मेनू बनवलेले आहेत. तर आपण आता ना जेवण करूयात थोड्या वेळात. आणि आज उपवास पण आहे भरपूर लोकांचा, त्याच्यामुळे आता थोड्या वेळात जेवण करणार आहोत आम्ही. जेवायला हां, तुम्ही या जेवायला. आता आता जेवण झालेलं आहे आणि थोडीशी एक्सरसाइज करायची आहे, वॉकिंग करायचं आहे म्हणून आयडिया काढलेली आहे बॅडमिंटन खेळायची. तर ही लोक आता बॅडमिंटन खेळायला लागलेत. आणि ही दोघं जण आहेत ना, ही चैतू आणि विहान, ही दोघं जण लागलीत ज्यूस प्यायला. ह्यांचं काय तोंड चालूच असते झोपेपर्यंत. हा वाव, सृष्टी छान खेळते बॅडमिंटन, बाप रे.
हाय.
गायज, आता आम्ही ना ब्लॉगचा इथेच एंड करतोय आणि दिवसभर खूप आम्ही एन्जॉय केला मस्त असा. आणि आता बॅडमिंटन पण झालेलं आहे खेळून. मी काय खेळली नाही, सृष्टी, चैतू, विहान, हा तीन, हा चैतूच पप्पा आणि चैतूचे पप्पा आणि मम्मी पाठीमाग बसते तिथे.
आता परत मम्मी ना तीन ब्लॉग बनवले माझे पप्पा.
आणि आम्ही आता झोपायला तो घरी, आता खूप कंटाळा आला, दमलोय आता.
नाही, अजून खेळ इथं राहायचं.
हां, इथे आता थांबणार आहे आता आम्ही. जाणार होतो रात्रीचंच, पण आता कॅन्सल केलं कारण आता चैतूची खूप ह्या बाळाची इच्छा होती की राहावं राहावं, मग चैतूसारखीच मामी राहावं मामी राहावं म्हणत होती. मग आता आम्ही राहणार आहोत इथेच. आणि गायज, नेक्स्ट व्हिडिओमध्ये आता भेटूयात आपण. तर बाय बाय गाय.
बाय.